आमचा मुद्दा एकच आहे दी म्युन्सिपल कॉपरेटिव्ह बँकेची जी बावीस तारखेला मतमोजणी झाली त्यामध्ये आमचे मतं चोरीला गेलेले आहेत आणि आम्हाला आमचा न्याय मिळावा हाच आमचा मुद्दा आहे म्हणून आपल्यातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे लाडकी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला निवेदन करतो की आम्हाला रिकाऊंटिंग द्यावं बॅलेट पेपरचं रिकाउंटिंग द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा द्या प्रत्येक टेबलवरती जेव्हा मताची मोजणी होते आणि समरी काढली जाते तर उदाहरणार्थ मला शंभर मतं भेटलीत आणि यांना पाच मतं भेटलीत तर त्या समरीमध्ये माझे पंच्याण्णव मतं काढून यांना शंभर केले आणि मला पाच केले गेले अशा पदाने प्रत्येक टेबलवरती मताची चोरली गेलेली आहे आणि एकोणीस जागेसाठी ही निवडणूक होती आणि टेबल होते चौऱ्याण्णव आणि त्या चौऱ्याण्णव टेबलवरती आपल्याला एक परति पाहिजेत परति तेवढे नव्हतेच दुसरं एकोणीस टेबल किती आम्ही लक्ष घालणार आहोत आणि अनेक टेबल फोर्टी थ्री टेबल एक नंबर टेबल ऐंशी नंबर टेबल असे अनेक टेबल आम्ही मताची चोरी पकडलेली आहे आणि त्यांच्या लक्षात आणून दिलेल्या पण तिथे त्यांनी पोलिसाचा आणि हुकुमशाही वापर माननीय निवडणूक अधिकारी नितीन कारे साहेबांनी केलेला आहे आणि आमच्यावरती आघात आणला त्यांनी म्हणून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की त्यांची उच्चस्तरी उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि परत बॅलेट पेपरवरती आम्हाला मतमोजणी मिळायला पाहिजे आम्ही रि इलेक्शन मागत नाही आम्ही मतमजुरी मागतोय म्हणून त्यासाठी आम्ही तेवीस तारखेला आम्ही केवळमध्ये गेलेलो आहोत कोर्टाने आम्हाला नव नऊ तारीख दिलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला समज भेटलेली आहेत आताच आम्ही बँकेला आणि डीडीआरला मनोज हाऊस ला पत्र देऊन आलेलो आहोत त्याच टेबल वरती त्याच रात्री आम्हाला कळालं आणि त्याच रात्री आम्ही ती अडवलेली आहे आणि पोलिसाला आम्ही सांगितलं आणि त्यांना सांगितलं रिकाउंटी आम्हाला मिळावी काही नाही दादागिरी पोलिसाचा बळ आपल्याला ते निघून गेले त्याच्याबद्दल मी नाही सांगणार पण पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावलं अधिकाऱ्यांची मागणी अधिकाऱ्याचं त्यांनी ऐकलेलं आहे की शासनाचे निवडणूक अधिकार असतात त्यांना फुल पॉवर असते पोलीस प्रोटेक्शन घ्यायचं त्यावेळेस त्यांनी पोलीस पोटेचा बळाचा वापर केलेला आहे पण पोलिसांनी आम्हाला जाणून केलं कारण त्यांची ड्युटी निभवलेली आहे